नमस्ते भाऊ. दरवर्षी वटपौर्णिमा येते आणि दरवर्षी घरातल्या आपल्या आया बहिणी त्यांच्या नवऱ्यासाठी वडाला दोरा बांधतात. चला, त्यानिमित्ताने ह्या सगळ्या वहिनींशी आपण बोलू.
काय आलं?
हो मावशी, आम्हाला जरा सांगा ना वट सावित्रीच्या पूजेचं काय चॅनलसाठी
काय
पूजेचं सांगा ना, काय महत्व आहे काय नाही आहे.
एवढं असंच लागतं पूजाला, असं ठेवलेलं एवढं सामान लागतं.
हां, काय काय लागतं?
आंबे हे पत्री ते आखे फुलं बदाम ते सगळं लागतं.
हां हां हां, बरं. पण ते करतात कशासाठी, कशासाठी करतात?
काय पूजा ना, पूजा आपल्या याच्यासाठीच करते ना, आपल्या माणसासाठी.
हां
नवऱ्याचं आयुष्य वाढू म्हणून,
मग
हां,
आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढवा म्हणून.
तुमचं काय नाव आहे? सांगा सांगा सांगा.
सुजाता किरण दुशिंग.
सुजाता किरण
दुशिंग.
दिवशी
दुशिंग. बर, काय पूजेचं आम्हाला महत्व सांगा ना जरा.
आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढवा किंवा आपला नवरा सुरक्षित राहावा म्हणून ही पूजा करतात.
करत्या वडाची ते
असं असं असं. हां
वडाची पूजा करतात.
चांगली राहते
हां, म्हणजे दोरा एवढं आहे तेवढंच का?
म्हणजे सात फेरे घेतात ना, मग वडाला सात फेरे घेतात.
होत.
आपण लग्नाच्या टायमाला सात फेरे घेतो ना, मग ते वडाच्या
हा हा हा,
तशी.
टायमाला पण सात फेरे घ्यावा लागतात. हा, त्यामुळे नवरा बायकोची गाठी पक्कीच राहते, सात जन्म सात गाठा.
असं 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 असं. पण ते चेंज करायचं असेल मध्ये तर
नाही, चेंज करताच येत नाही ना.
दोरा काढून घ्यायचा परत.
दोरा नाही काढायचा का? दोरा काढ, हा दोरा कधीच काढते नाही.
नाही ना?
नाही मग हे वेड आहे कायसाठी?
हे वेडे त्याच्यासाठीच देतात.
हा
नवरा बायकोचं रिलेशन आहे ना, हे तसंच राहावं म्हणून
त्याच्यासाठी केला
हा हा हा, बरोबर.
सात जन्म. आता सगळ्यांना एक उखाणा घ्यायला लावा.
हा हा हा, खरंच ना, एकदम भारी भारी, एकदम लय भारी आयडिया.
बरोबर आहे.
तुम्ही घ्या पहिले आता.
नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, पहिले मेन माणसं पहिले मोठे.
ऐका बरं आजी, तुम्ही घ्या पहिले.
नाही बा, नाही बा.
आजी तुम्ही घ्या, आजी तुम्ही
एक उखाणा घ्या ना, काय फरक
हा
फेमस होशाल ना.
पडतं, घ्या.
काय उखाणा घ्यावा आता? शंकराच्या पिंडीला बेलबाते वाकून आणि सगळ्यांचा मान तुमचा राखून.
हा हा, नाव काय?
विष्णुपंतांचा मान राखून.
मग परत घ्या, परत घ्या, त्यांचं नाव घेऊन परत नाव घ्या.
हा हा
शंकराच्या पिंडीला बेलबाते वाकून विष्णुपंतांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हा, काय करतात विष्णुपंत?
गाडी ड्रायव्हर
गाडी ड्रायव्हर. अरे वा.
नगरला त्याला येते ना ते.
हा का, वा वा.
हा चौकडे आता आता याला गेले ते चंद्रपूरला गेले.
आता विष्णुपंत आता पुढचे 7 जन्म आहेत अजून तुमच्या बरोबर. अरे बापरे, बर बर.
लांब लांब जात्या, पुण्याला जेजूरला अपशटकट जात्या असं.
हा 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 हा. हो ताई, इकडे या तुम्ही, चला तुम्ही घ्या.
सगळ्यांनी नाव घ्या बर का,
तुम्ही घ्या चला.
हा घ्या, चला सांगा, घ्या.
न्यूज येणार आहे.
नणंद माझी मयाळू, दीर माझा हौशी, गोरखरावांचे नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
एकदम वेगळं घेतलं, परत घ्या. हा, हळूहळू घ्या. हा
नणंद माझी मयाळू, दीर माझा हौशी, गोरखरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
हा. वा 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 वा. गोरखराव काय करतात?
आणि शेतीच करते.
शेती करतात. वा वा वा.
ताई तुम्ही घ्या ना.
मला नाव नाही येत ना.
बरं तसंच घ्या डायरेक्ट मग. हा
ए बा, काय नाव कावर येत नाही?
बरं ऐका, डायरेक्ट घ्या. काय नाव आहे त्यांचं? काय नाव?
रवींद्र.
हा, रवींद्र.
रवींद्र.
रवींद्र काय नसते रवींद्र.
डायरेक्ट नाव घेतलं राव तुम्ही.
हा ना, मी तेच म्हणते
हा,
नाही येत ना मला.
ना.
काय नाव नाही मग तुम्ही का हाका कशी मारता हो?
रवींद्रच.
नाही नाही, ओ आओ इकडे या.
ना आता तुम्ही घ्या, आता तुमची पाळी सांगा.
मी घेऊ त्यांचं घ्या ना, मी तोपर्यंत आठवते.
हा नाही नाही घ्या. बर, मोठ्याने घ्यायचं चांगलं बरं का.
पूर्वेकडून उगवला सूर्य, पश्चिमेकडून पडलं ऊन, किरण रावांचं नाव घेते दुशिंग परिवाराची सून.
हम्म हम्म.
तुमची झाली पूजा झाली?
हो घ्या ना नाव.
नाही, मला येतच नाही भाऊ.
अहो घ्या हो.
नाही नाही, नर
ते वाहून घ्या ना बेलाची पानं.
वाहिले ना.
ही मावशी आली, हिला सांगतो.
हा खरंच पटकन जा, ते गोडवाणी येतं.
मावशी नाव घ्या मस्त पैकी. घ्या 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 घ्या.
फोनवर येणार असते का ते पटकन.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, रामा पाटलांचं नाव घ्यायला सवसनीने अडवलं.
हा, रामा पाटलांचं नाव घ्यायला अडवलं.
सवसनीने अडवलं.
अयो <laughs> काय करतात रामा पाटील?
मग आता माणूस सवसनीच आहे ना, शेती करीत आहे.
होय, रामा पाटील काय करतात? हो रामा पाटील इकडे या. बघा आले रामा पाटील. आयला काय भारी आहे वा, एक नंबर. हा बरं झालं, चला रामा पाटील पण आले इथं. या या या.
काय हो?
हो रामा पाटील, अहो तुमच्या मिसेसनी नाव घेतलं तुमच्या बायकोनी. तुम्ही घ्या तिचं नाव आता. नाव घ्या ना.
नाव घ्या आता
आता नाव काय झालं?
अरे घ्या घ्या.
पटकन.
उज्ज्वला.
हा उखाण्यात घ्या.
उज्ज्वला. हो, करत नाही.
नाही काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता काय? वा वा वा. थांबा 2 मिनिट, इकडे या. दोघांचा फोटो काढू मस्तपैकी.
हे वरी.
वर या, वर या, जा जा वरती. हा लय भारी नाव आहे, एकदम भारी फोटो येतोय. राम भाऊ, अहो, तुमच्या मिसेसनी पूजा केली वाडाची.
बोला.
त्यांनी सांगितलं की तुम्ही भेटले पाहिजे 7 जन्म. तुम्हाला पाहिजे का ते? नाही का बरं?
पाहिजे ना मग. मग नको का आम्हाला?
म्हणजे दुसरी नको का?
नाही, दुसरी पाहिजे ना हो. <laughs> आलो. अरे मला
बायकोचं महत्व सांगा ना
हीच बायको पाहिजे का दुसरी पाहिजे पुढच्या जन्मी?
ही दोरी, ही दोरी.
का बरं? हिने काय केलंय तुम्हाला?
ही ना कड लावली, कड लावली.
हा
आयुष्यभर साथ दिली त्यांची, असं असं म्हणा बाबा.
हा आता सांगा काय?
बरं.
नाही नाही, तीच का पाहिजे हे म्हणतो.
हा, ही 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 हा, नको नको.
हीच पाहिजे, दुसरी नको. आणि हिच्यापेक्षा सुंदर दुसरी मिळाली तर?
नाही, सुंदरला काय करायचं, झालं रात पडली आपल्या आता.
<laughs> तुम्ही का नाही पूजा केली मग वाटाची? हा
बा स्त्रियाच करता म्हणा, बा पुरुष नाही करता म्हणा.
काय माणसाचे काम
बाया माणसं करतात का? बर बर बर. पण काय नाही, माणसांनी केली तर कुठं बिघडलंय मग?
नाही बिघडत नाही, महादेवाची करायलाच पाहिजे.
हा
तुम्ही राहिला बरोबर.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रवींद्ररावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
हे रवींद्र ना मग
त्यांचे नाही, त्यांचे नाही, वेगळे वेगळे.
तुम्ही यांच्या ह्याचं घ्या, कोणाच घेतलं नाव?
माझंच घेतलं, माझ्या मिस्टरांचं नाव रवींद्र.
तुमच्या मिस्टरांचं नाव आहे, परत घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रवींद्ररावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वा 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 वा, एकदम भारी. हा दीदी, आंबा घे तुला खायला एखाद त्यातला.
तुमचं आवडलं मावशी?
आम्ही लय आंबे पळवायचे वटसावित्री पूजेला.
गावात सोबत गेलं.
आई पूजेला गेली ना, आम्ही त्यांच्या सोबत जायचो तिच्यासोबत, आणि मग ते ठेवले आंबे की गपचूप लगे उडाय उचलायचे.
हा आम्ही पण
हा
पूजा पण होऊन नव्हते देत, तेच आम्ही घेऊन घेऊन पळायचो. मजा यायची लहानपणी, दिवस छान राहत.
हा हा. इथं अजून कोणी आंबे पळवताना दिसलं नाही बरं का. एक पोरग दिसतंय बरं का, बघू ती येतं का पुढे. आला आला आला, बघा पळाला पळाला, आंबे घेऊन पळाला, आंबे घेऊन पळाला. खरं म्हणजे ह्या सणासुदीचं धार्मिकदृष्ट्या काही महत्त्व असलं तरी माझ्या दृष्टीने एक लय महत्त्वाचं आहे की ह्या निमित्ताने सगळ्या बाया ज्या इतर वेळेला भांडत्यात त्या सगळ्या ह्या निमित्ताने एकत्र येतात आणि गुन्ह्या गोविंदानी एकमेकाच्या पाया काय पडत्या. अरे बापरे बापरे, लई म्हणजे सोन्याचा दिवस असतो ह्यो सगळा. आणि या सगळ्या लेडीज बाया एकत्र राहाव्या अशाच वर्षभर, असं मी एकदा त्या वडाला हे करणार आहे की बाबा यांना असंच ठेव रे, म्हणजे यांना त्यांचे त्यांचे नवरे मिळो आणि नाही मिळाले तरी यांना असंच ठेव. म्हणजे मला एक अशी एक इच्छा आहे की बाबा या सगळ्यांनी असं राहिलं तर जगातले भांडणं कमी होतील. तुम्हाला काय वाटतं?
पूजा दुपारी 12
लय जुना वड पण हा है ना?
लय जुना वड आहे, लय जुना. एवढे असं आम्ही तसं पाहतो ना,
घ्या ना ताई.
अरे बापरे,
एवढे
घ्या आता तुम्हीच राहिला उखाणा घ्यायचा आता
हा ना,
आमचे जुने नाव आहे.
माझे पण जुनेच आहे, मला नाही येत.
पण आता तरी घ्यावंच लागतं, सवासणीच्या पंक्तीला नावच घ्यावं लागतं.
घे घे घे.
घ्या लवकर आता.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून किरणरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राख.
माझ्या बायकोने घेतलेला उखाणा तुम्ही ऐकला, पण आता लगेच जाऊ नका, आपल्याला अजून बराच व्हिडिओ बघायचा आहे. अजून वडाचं म्हणजे वडाच्या पूजेचं खरं महत्त्व काय हे आपल्याला एक मावशी सांगणार आहे. म्हणजे आता मी हे सगळं आधी रेकॉर्ड केलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. तुम्हाला असं वाटत नाही कसं काय सांगू राहिला. आणि या निमित्ताने काय होतं आहे की आपली पण एक धार्मिक वृत्ती वाढायला लागते नाही का, म्हणजे असं वाटतं मला. सांगा.
सत्यवान आहे ना, तो झाडावर ते हे तोडायला गेला होता लाकडं, तो तसाच मग खाली पडला बेशुद्ध होऊन.
हां, अच्छा,
हो, मग सावित्री आहे ना त्याची बायको, मग तिने पूजा केली इथं वडाखाली.
हां हां हां
मग यम ते घेऊन गेले ना तिच्या पतीला, मग तिने 2 दिवस इथं पूजा केली सावित्रीने.
हां हां हां. अच्छा, म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात का?
हो, आणि मग तिने वर जाऊन यमामाग जाऊन त्याचा प्राण आणला सत्यवानाचा.
हां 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 हां.
म्हणजे ते वटसावित्रीला वडाची पूजा का करायची त्याचं कारण हे असं असं म्हणजे ते वडाच्या झाडावर गेला होता थोडक्यात, तिथून पडला खाली.
वट सावित्री, हो हो, त्याचं कारण हे. हा, तिथून पडला खाली, त्याच्यामुळं
अच्छा, आणि मग त्याचे ते प्राण गेल्यामुळं मग ते पुढच्या गोष्टी सगळ्या.
ते हा, मग ही सावित्रीची पूजा चालू आहे वर्षभर.
बरं बरं बरं. अरे
म्हणजे वडाची पूजा करून सावित्रीने तिचा
वडाची पूजा,
वडाखाली 2 दिवस
पती परत
तिचा पती परत मिळवला
तिने
मिळवला.
हा हा हा, म्हणून तुम्ही सगळ्या वडाची पूजा करतात.
असं. हो हो.
नाव घ्या आता तुम्ही मस्तपैकी. <laughs> हा हा
उपवास केला 2 दिवस वडाखाली आणि नवऱ्याचे प्राण आणले.
हा.
हा,
आणि
शिवांश.
घ्या ना एखादं चांगलं नाव घ्या जुनं तुमच्या पद्धतीचं. तुम्ही पण घ्या बरं का.
कणकण कुदळी मनमन माती,
थांबा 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 थांबा. हां हां,
कणकण कुदळी मनमन माती, सारवले भीती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम बसले अंकावर, बाबासाहेबांचं तेज माझ्या कुंकावर.
वा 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 वा
महादेवाच्या पिंडीवर तिळा तांदळाच्या राशी राधाकृष्ण रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
वा वा वा, मस्त मस्त. कोण तुम्ही घ्या हो मावशी, घ्या ना. सांगा तुम्ही, सांगा ना सगळ्यांना जरा.
घे ग कांचन, घे ना.
राजहंस पक्षी पाळणार हौशी, भाऊसाहेबरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी.
परत सांगा, नीट नाही ऐकलं आम्ही.
राजहंस पक्षी पाळणार हौशी, भाऊसाहेबरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
हां, वा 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 वा. काय करतात भाऊसाहेब?
वकील.
वकील आहेत का? वा वा वा, बेस्ट. <laughs> तुम्ही घ्या.
नावच आठवलं.
<laughs>
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, सुनील रावाने दिला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा वा, बेस्ट.
घे कांचन, घे.
घ्या.
नाव घ्या नाव घ्या सर्व झाले गोळा, अनिल रावांचं नाव आहे लाख रुपये तोळा.
लाख रुपये तोळा, अरे बापरे. <laughs> वट सावित्रीच्या पूजेसाठी काय काय सामान लागतं म्हणजे?
पूजेसाठी हळदी कुंकू, दूध, तांदूळ, साखर, शेंगदाणे, आंबा आणि तिची ओटी भरायची खणा नारळाने.
हां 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 हां, असं असं असं.
हो, सावित्रीची ओटी भरायची.
हां, सावित्रीची ओटी भरायची.
हो.
बर बर. लहानपणापासून आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घरातल्या आया बहिणी वडाला प्रदक्षिणा मारताना पाहत आलोय. एक दिवस असा यावा की ह्याच वडाला घरातल्या बाप्या मंडळींनी पण प्रदक्षिणा मारायला पाहिजे.
Nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.